बॅक खो. पहिली विकेट गेलेली आहे.
मागे सरा, साईड लाईनच्या मागे
आणि मला वाटतंय नाही, आता पोलवर आहे. अतिशय सुंदर असे बॅटिंग करत आहेत अथर्व माळवे. त्यांचे मित्र म्हणतात की कोयता गँग मधले अध्यक्ष आहेत ते. आणि आता मात्र सापडले आहेत. सुंदर असे विकेट घेतलेले आहे. आणि हेही विकेट गेलेले आहे. सुंदर असे विकेट काढत आहेत. अतिशय सुंदर असे अटॅक करत आहेत. छोटीच मुलं आहेत पण मोठ्या मुलांच्या छानपैकी विकेट घेत आहेत. पाहूया पुढील विकेट. आता पोलवर प्लेअर होता परंतु नाही. आता मात्र अटीतटीची लढाई आणि हा मात्र पंचाकडे निर्णय मागितला आणि पंचांनी विकेट दिलेली आहे.
लवकर फास्ट लवकर.
अटॅक वाढवत आहेत. छोटीच मुलं आहेत परंतु अटॅक चांगला करत आहेत.
लाव. बॅग आहे.
आणि बॅक खो. पाहूया पुढे.
हे गाळू नकोस.
परत एकदा बॅक खो, बॅक खो. शिट्टीकडे लक्ष द्या. अटॅक करणाऱ्यांनी शिट्टीकडे लक्ष द्यायचं.
देखो.
सुंदर असे. आणि आता मात्र हे टप्प्यात आलेला आणि पंचांकडे निर्णय आहे. पंचांनी विकेट दिलेली आहे. पुढे आता छोटीच मुलं आहेत, लहान मुलं आहेत, दिसायला लहान आहेत परंतु यांची कीर्ती मात्र महान आहे. सुंदर असे बॅटिंग करतात, सुंदर असे अटॅक करतात. ही आता आठवती छोटी छोटी मुलं आहेत. आणि परत एकदा बॅक खो, बॅक खो दिलेला आहे. बॅक खो आहे, बॅक खो आहे. थोडं पंचांच्या शिट्टीकडे लक्ष द्या सर्वांनी. आणि आता मात्र हा पंचांनी आउट दिलेला आहे. त्यांची पुढची फळी आलेली आहे.
आणि हा मात्र पंचांनी आउट दिलेला आहे. पंचांनी आउट दिलेले आहेत. पुढे अतिशय जबरदस्त अटॅक वाढवलेला आहे. छोटे छोटे लहान मुलं आहेत, परंतु अटॅक मात्र जोरात करत आहे. आणि आहे मात्र पंचाकडे निर्णय आहे, विकेट दिलेली आहे. खूप सुंदर असा अटॅक केलेला आहे. अतिशय लहान लहान मुलं आहेत. पाहूया पुढे आणि परत एकदा आता मात्र ते पोलवर प्लेअर आणलेला होता त्यांनी. पोलवर प्लेअर आणले म्हणजे शक्यतो बाद होण्याचे 90% चान्सेस असतात आणि आता नाही, खूप सुवर्ण संधी सोडली त्यांनी. सुंदर असा प्लेअरवर प्लेअर होता, पोलवर आहे आणि आता मात्र ही त्यांनी खूप सोपी संधी सोडली. खूप छान अपॉर्च्युनिटी होती त्यांना.
वड वड वड
आणि पाहूया परत एकदा अटॅक वाढवत आहेत.
एक होते.
बॅटिंग पण सुंदर घालत आहेत, बाहेरून बॅटिंग करत आहेत ते. आणि आता मात्र सहज इझी विकेट जात आहेत. पाहूया आता
बरोबर आहे.
अटॅक वाढवा आणि हा मात्र पंचांनी निर्णय राखीव ठेवलेला होता आणि झेल आउट नाही. आता मात्र आउट झालेले आहेत. अटॅक वाढवा परत एकदा जोरात असे अटॅक आणि बॅक आहे. बॅक हो, शिटीकडे लक्ष द्या, अंपायरच्या शिटीकडे लक्ष द्या. आणि टाइम आउट. कुणाचे किती विकेट झालेत? कुणाचे किती विकेट झालेत? 10 विकेट. 10 विकेट घेतलेले आहेत त्यांनी. दिसायला थोडे थोडे लहान लेकरं होती, परंतु त्यांनी छानपैकी अटॅक केलेला आहे. इयत्ता आठवीतलीच होती छोटी ती. आता पाहूया यांना प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, कारण ते छोटे मुलाविरुद्ध हरलं तर थोडंसं त्यांना वाईट वाटेल.
कोण दोघं गेला? ए
10 विकेट घेतलेले आहेत. याच्यानंतर कबड्डीचे सामने सुरू होणार आहेत. कृपया कबड्डीच्या प्लेयरने सावध राहा, तुम्ही वॉर्मअप करा.
खो खो का? सहावी सातवी मुले खो खो साठी तयार राहा. आणि पहिली बॅच येत आहे इयत्ता आठवीची, तेज तर्रार बॅच. पाहूया किती सुंदर असा बॅटिंग करत आहेत ते
तुझा तीनदा उभा राहा.
त्यांचे.
लक्ष ठेव, ए लक्ष ठेव पुढं.
आणि स्टार्ट झालेला आहे सामना. पहिल्या विकेटसाठी प्रयत्न चालू आहे. सुंदर असा अटॅक करत आहे. बॅटिंग ही तितकीच बहारदार आहे.
बरोबर आहे.
आणि पोलवर प्लेअर गेला की 90% आउट होण्याचे चान्सेस असतात, म्हणून शक्यतो बॅटिंग करताना पोलवर जात नाहीत. बॅक हो, बॅक हो. अटॅक करणाऱ्यांनी नेहमी अंपायरच्या शिटीकडे लक्ष द्या.
बरोबर आहे. चल.
बाहेरून बॅटिंग करत आहेत, थोडं बाहेरून बाहेरून करत आहेत, त्यामुळे अटॅक करताना थोडंसं अटॅक वाढवा अजून.
ए तू ए पोरा, पटोळे चेंज करतोय तो.
अजूनपर्यंत एकही विकेट गेलेली नाही.
इकडे बाहेर उभा राहा.
ही छोटी मुलं बॅटिंग करतात आणि जे अटॅक करतात ती आता नववीची थोडीशी मोठी मुलं आहेत.
मध्ये उभा राहून पुढे उभा राहा.
आणि तुम्ही जर अटॅक असाच ठेवला तर मला नाही वाटत ह्यांची ही पहिलीच फळी बाद होईल म्हणून. अटॅक वाढवावा लागेल. बॅक हो, बॅक हो, बॅक हो. नाही,
तीन उठव, तीन उठवून पळ, सहा उठव.
अटॅक वाढवावं लागेल. बिचारा एकटा कॅप्टन जोरात पळत आहे. कॅप्टनला सहकार्य करा, कॅप्टनला सहकार्य करावं लागेल. कॅप्टन एकटाच अटॅक करतोय, राहिलेल्याने अटॅक उठवा. आणि अंपायरने आउट दिलेले आहेत. एक विकेट गेले, पहिलीच विकेट गेली आहे. कॅप्टन मात्र जोरात बॅटिंग करत आहेत. कॅप्टनला सहकार्य केलं पाहिजे खरं तर अटॅक करणाऱ्यांनी.
सर्वांनी कॅप्टनसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
परत एकदा पोलवर प्लेअर आणि पाहूया पुढील विकेट, पुढील विकेट. आणि हा मात्र पंचांकडे निर्णय मागितला नाही, आउट दिलेले आहे. पंचांनी आउट दिले, 2 विकेट गेले आहेत. तिसऱ्या विकेटसाठी प्रयत्न आणि अटॅक वाढवा, अटॅक वाढवा. आणि परत एकदा ज्यावेळी बॅट्समॅन बॅटिंग बाहेर करत आहे त्यावेळी थोडासा फक्त अटॅक बाहेरून घ्या तर विकेट जाऊ शकते.
आर्यनसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. जोरात जोरात.
आणि खरंच कॅप्टन खूप सुंदर असे बॅटिंग करत आहेत. असाच तुमचा तेज तरार राहू द्या तरच संघ तुमच्यावर टिकेल, नाही तर हा संघ मला वाटतं थोडासा आळस झटकून यांनी पळायला पाहिजे. आणि आता मात्र नाही, 2च विकेट गेले आहेत. बघा, ही छोटी मुलं आहेत, जर तुम्ही हार पत्करली तर तुम्हाला कायम हे चिडवतील, त्यामुळे तुम्ही यांना हरवावं लागेल. कॅप्टनला तरी खो द्या कमीत कमी, ते तरी अटॅक करतील.
माघारी.
आणि विकेट, 3 विकेट गेलेले आहेत. पहिली फळी बाद झालेली आहे. आता मात्र अगदीच लहान मुलं माशासारखे, पाण्यात जसे मासे असतात छोटे छोटे तशी मुलं आहेत ते.
ए बाहेर निघ, बाहेर निघ,
आता कॅप्टन मात्र दमलेले आहेत वाटतं, मग अशी जोरातच अटॅक केला त्यांनी.
फुल टाका.
आणि आता मात्र प्रयत्न आणि खूप सोपी संधी सोडली. पायानं कुठं मारतात का दादा, काय मारायची पुढील. आणि पाहूया बॅटिंगसाठी. आणि हा मात्र पंचांनी आउट दिलेले आहेत. पंचांचा निर्णय अंतिम राहील, त्यांच्याशी हुज्जत घालायची नाही. आता पोलवर प्लेअर आहेत, बघूया. खो खो मध्ये पोलवर प्लेअर गेल्यानंतर 90% आउट होण्याचे चान्सेस असतात. एकटाच आहे प्लेअर, ह्याला पकडा आणि आउट झालेले आहेत. दुसरी फळी बाद झालेली आहे. अशा 6 विकेट गेलेत. नाही नाही, 5 विकेट गेलेत, एक राहिलेला आहे. सॉरी. अटॅक वाढवा, अटॅक.
आणि अशा तऱ्हेने कॅप्टनला खो द्यायचं आहे.
कॅप्टनला खो द्या. कॅप्टन चेतलं की तुम्ही सगळे एकदम चेक करता, तुम्ही ते कॅप्टनला खो.
सर्वांनी अथर्वसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
बघा त्याच्यात किती तेज तर आहे, त्याचे एकटाच जीव तोडून प्रयत्न करत आहे. बॅक हो, बॅक हो.
साहिल साबळेसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
सुंदर असं टेक्निक वापरत होते. आणि पोलवर प्लेअर आहेत आणि पाहूया. आणि आउट दिलेले आउट, आउट दिलेले आहेत. दुसरी फळी बाजूला 6 विकेट गेले आहेत. पुढील पुढील आणि खूप संधी, सोपी संधी सोडली यांनी. अतिशय तेज तरार रिकी पॉन्टिंग सारखे कॅप्टन आहेत त्यांच्याकडे, पण बाकीचा संघ मात्र त्यांना अतिशय बांगलादेशी मिळालेला आहे, त्यामुळे थोडस लूज आहेत ते, थोडं अटॅक वाढवा.
करण, करण.
आणि हा मात्र नाही, नाही, कुठेही स्पर्श झालेला नाही शरीराला.
करणसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
पोलवर प्लेअर आहे, पोलवर प्लेअर आहे.
करण, करण.
आणि सुंदर अशी बॅटिंग करतात. अटॅक पण, अटॅक मात्र काहीच नाही, अटॅक मात्र वाढवत नाहीत. अटॅक अटॅक करा. आता मात्र आउट झाले.
अथर्वला
हे चौथ्या फळीतील शेवटची विकेट आहे आणि पोलवर प्लेअर होता, परंतु हे मात्र शेवटची विकेट आणि हा मात्र जोरात. एक विकेट बाकी आहे, एक विकेट बाकी आहे. Time out, time out, time out, time out. कोण जिंकलेला आहे?
टायगर ग्रुप विन.
ते बारकी पोरं का? इयत्ता जिंकलेले आहे. आणि जे कॅप्टन आहेत अथर्व, यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. खूप चांगले खेळतात.
अथर्व.